नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण खेळणार आहे BR rank. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, आपण अशा ठिकाणी उतरलेलो आहे, प्लेयरांच्याकडं खायला अन्न पण नाही, पण खिशात आयफोन S23 असलं मोबाईल आहे ते बघा. रेशनिंगच्या जीवावर जगणार ही प्लेयर, पण आता मी त्यांचा इथं मात जिरवणार आहे बघा. मित्रांनो, रेशनिंगच्या जीवावर जगणारा प्लेयर घरी नाही तर बंदुका पण ठेवणार बघा, कारण त्यासनी माहीत आहे हो ही फुकट का ती ही कायम फुकट खाणाऱ्यांना वरनं त्यासनी नावं ठेवणार असे प्लेयर आहे ती. इथं आपल्याला झणझणीत लाल रक्ताडी इथं कार 98 गावलेले आहे बघा. इथं पुढं तिघं प्लेयर आहे ती. आता यासनी बघा मी इथं बघा मारतो. इथं 63 एकाला डॅमेज दिले आणि हे दोघं आत पळून गेलेले आहे ते बघा. मित्रांनो, इथं बरंच प्लेयर उतरलेला आहे. ते आपल्याला एखादी चांगली बंदूक गावली पाहिजे. आणि इथं एकानं मला पेट्रोल टाकून जायचा प्रयत्न केला आहे, पण तुझा हा प्लॅन अनसक्सेसफुल झाला. त्याचा मित्र आला इथं आणि त्याला एक मस्तपैकी उताना इथं मी केलेला आहे. आणि जो मला पेट्रोल टाकून जाणार आहे नाही तो आत आहे बघा, त्याला आता उताना बघा चांगला पाडतो मी आणि त्याच्यावर मी राखेल टाकून त्याला मी आता इथं जाळणार आहे. मित्रांनो, मला राग कशा झाला तुम्हाला सांगू का? माझ्यावर जळणार लय ती, पण कसं आहे ह्यो डायरेक्ट मला पेटवायचाच विचार करायला लागला आहे. इथं मी M16 बंदूक घेतलेली आहे आणि तो जो कुठल्या बिळात लपलेला लागणार त्याच्या मी इथं नडग्या नडग्या बघा फोडणार आहे इथं. मित्रांनो, आपला इथे एक प्लेयर उताना पडला आहे बघा आणि समोर एक प्लेयर आहे, त्याला कार 98चा टोला आणि M16च्या 2-4 गोळ्या. दुसरा एक प्लेयर आला आहे, त्याच्या गुडघ्यात एक गोळी आणि बरकड्यात 2-4 गोळ्या मारलेल्या आहेत आणि दोघांनी मी इथं आपण नॉक करून किल केलेलं आहेत. मित्रांनो, आपलं इथं 3 किल झालेलं आहे. ती समोर एक प्लेयर आहे इथं, ओ काय त्यानं मला इथं बेकार डॅमेज दिलं या आणि माझं त्यानं छताड फोडलं आहे बघा. पण मी आता त्यानं कोयत्यानं तोडणार आहे हो. त्यानं मला बेकार डॅमेज दिले, त्याला बेकार मारणार मी पण. आपल्याला जो नडतो का नाही त्याला आपण पण तोडतो. तर मला आत्ता सध्या कार 98च्या गोळ्या पाहिजे त्या. मला आत्ता गोळ्याची लय गरज आहे आणि मला इथं M4A1 गावलेले आहे, एकदम लाल झणझणीत राखताडे बंदूक गावलेले आहेत आणि समोर 2 ग्लुवाल लागलेले आहेत. मी जरा इकडे तिकडं बघतो कोण प्लेयर दिसतोय का, आणि इथं तरी कोण प्लेयर मला दिसेना झाला आहे. खाली बघा प्लेयर दिसते ती, ग्लुवाल 2 लागली ती, तर त्या बाहेर फक्त निघाला पाहिजे हो. त्याची बघा मुंडी करून बघा मी इथं खातो. बाहेर निघ फक्त भावा, तू बाहेर निघला तुझी मुंडी फोडतो काय ते मी त्याला नॉक केलेला आहे. रेशनिंगच्या जेव्हा जगणारं प्लेयर काय आज थटणं झाली. त्यांचं म्हणणं काय आहे की आम्हाला रेशनिंगचं तांदूळ नको आहे, आम्हाला इंद्रायणी बासमती असलं तांदूळ पाहिजे, वरनं तेल मीठ साखर तूप असलं सगळं पाहिजे, आम्ही साधंसुधं आम्ही काय वापरत नाही. तर पुढं बघा त्यांचा मोर्चाच चालला आहे, आंदोलन चाललं आहे पुढच्या घरात. तर बघूया ती काय म्हणते ते आणि त्यांचं म्हणणं आपण पूर्ण करूया. आणि इथं बहुतेक आत प्लेयर आहे, काय पाहिजे भावा, हीच पाहिजे ना तुला, घे, ही पाहिजे तर ही घे.
झालं का समाधान तुझं? आत्ता मी गरिनाला फोन केला होता, तर त्यासनी मी सांगितलं बाबा आम्हाला खायला अन्न पाणी नाही, तर तुमच्याकडं काय मदत होत्या का बघा, आमच्या अंगात ताकद राहिली नाही गेम खेळायसाठी, आमची साधी बोटं हलना झाली ती. तर त्यांनी मला सांगितले बाबा उद्यापासून आमची प्रत्येक गावात प्रत्येक घरापाशी गाडी येणार आहे रेशनिंगची आणि प्रत्येकाला एक वाटी गहू, 1.5 वाटी तांदूळ आणि एक वंजळीत बसेल एवढं तेल आम्ही प्रत्येकाला देणार आहे आणि 100 डायमंड पण देणार आहे. तर गरिनाची आत्ता एक मोठी न्यूज आलेली आहे. त्यांनी सांगितलं की पुढच्या महिन्यात रेशनिंग जास्त येणार आहे, त्यामुळे तुम्ही आत्ताच पोती ठिकी बघुली आत्ताच गोळा करून ठेवा, म्हणजे कसं पुढल्या महिन्यात काय टेन्शन नाही. आणि रेशनिंग न्यायला येण्यासाठी तुम्ही ट्रॅक्टर घेऊन या, कारण पुढच्या महिन्यात जास्त रेशनिंग आहे आणि पुढच्या महिन्यातलं रेशनिंग आहे तुम्हाला घरात वाटप होणार नाही. तुमच्या घरापाशी जी बँक असेल, घरापासून जेवढ्या लांब बँक आहे ती तुम्हाला जायचं आहे आणि तिथं तुम्हाला हे रेशनिंग वाटप होणार आहे. एक वाटी गहू तुम्हाला मिळणार आहे ती आणि एका मुठीत बसेल एवढं तांदूळ पण तुम्हाला मिळणार आहे आणि वंजळीत बसेल एवढं तेल पण तुम्हाला इथं भेटणार आहे. आणि रेशनिंग घेताना तुम्हाला 5000 रुपये द्यायला लागतील. आणि गरिनानं आत्ता फोन केला होता, मला सांगितले की बाबा आम्ही ऑफर ठेवल्या, गरिबाला 5000 रुपये देणं शक्य नाही, त्यामुळं आम्ही 4999.50 पैसे एवढ्याला आम्ही हा व्यवहार करणार आहे. मित्रांनो मला इथं समोर दोन उंडकं प्लेअर दिसले आहे, त्यासनी मी इथं वाकवतो. एकालाही बघा एक 160चं डॅमेज दिले आणि त्याला इथं नॉक केलेलं आहे. त्याचा जोडीदार पण आला आहे, तिथं भिताड लावले, त्याला बी डॅमेज दिले. आपल्याकडे बंदूक आहे, भिताडात आरपार मारायची. आणि इथं आपल्या काय गोळ्या टिपण झाले ते व्यवस्थित. हो का, दुसरा पण नॉक झालेला आहे. तर इथं मी आता दोघं जणं वाकवली ती, एकाचं डोकं सोडलं आहे आणि एकाचं पाय सोडली ती. तर मग मी आता इथनं या पाण्यातनं पुढं जातो आणि एका एकाला दणकं टाकतो. समोर प्लेअर आहे ते क्लॉक टॉवरवर, ह्याला ह्याच्या पाटाने गोळी मारतो आणि ह्याला बघा हो काही पळून गेला आहे पुढं. तो आता पुढं गेला आहे दवाखान्यात, ह्याचं पाटाणला पाक भोकं पडली ती बघा. तर आता अजून दोन ग्लोवा लागले, समोर पण एक ग्लोवा लागला बघा. तर आता मी आलो क्लॉक टॉवरवर, तर त्यासनी मी आता वल्या फोकन मारणार आहे त्या दोघांसनी. ते दोघं इथंच आहे ते बघा कुठंतरी. आता हे बघूया इथं कुठं दिसते ते का. आणि त्यांनी मला डिवाचलं आहे बघा इथं. त्यासनी आता वाल्या फोकनं मला मारलंच पाहिजे. तर मी एक मेडिकेट मारतो आणि त्यासनी सडकायला जातो. पहिल्यांदा खाली प्लेअर आहे ड्रॉपपाशी, तर मी पहिल्यांदा खाली जातो. तसं मला खाली जायची काही गरज नाही, माझं टीममेट आहे ते नाही तीच बास आहे ती असणी. पण कसं आहे ती लय उंडक आहे ती हो, माझं टीममेट आहे ती ना लय किल चोर आहे ती, त्यामुळे त्यासनी किल भेटावं म्हणून मी काय लय प्रोत्साहन घेत नाही. आणि ती कसं आहे, जरी प्लेअर मेला का नाही तर त्या पेटीवर गोळ्या मारत बसते ती, कारण त्यांचं प्लस लागावे म्हणून. मित्रांनो, बाहेर एक प्लेअर आहे, त्याचा आवाज यायला लागला, तो गपचूप हळूहळू यायला लागला आहे, बांधवून यायला लागला आहे बघा. हो काय समोर प्लेअर आहे, त्याला कारण टेकचा टोला आणि हो काय माझा किल बेकारमध्ये चोरलेला आहे माझ्या मित्रांनी.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़े हुए.
तर माझ्या भाडवे मित्रांनो माझा बेकारमध्ये किल चोरलेला आहे. तर आता डाव झाल्यानंतर त्याला बघतो त्याच्याकडं आणि पहिल्यांदा त्याच्या घरी जातो आणि त्याच्या आईला सांगतो, पोरानं किल बिल चोरतंय बघा आमचं, आमच्या घरी काय पाठवू नका, आमच्या शेडावीत आणि गेम खेळत बसते दिवस रात्र. तुमचं बघा घरातलं पैसे चोरतंय आणि टॉपअप करतंय. आत्ता एक 5-6 दिवसापूर्वी पोराने पैसे पैसे काढून वायफाय आणलाय बघा, 2-2 हजार रुपये काढून.
तर मित्रांनो, मी काही दिवसापूर्वी एक माईक मागवला होता, तो आत्ता आलेला आहे आणि हा आवाज जो आहे तो माईक कनेक्ट करून केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आवाज किती क्लिअर येतोय आणि मला कमेंट करून नक्की सांगा पहिला आवाज आणि आत्ताचा आवाज ह्यामध्ये काय फरक आहे नक्की कळवा. आणि इथून पुढं ह्या माईकवरूनच मी व्हिडिओ बनवणार आहे. आत्तापर्यंत आपल्याकडं माईक नव्हता, आपला चॅनल पण नवीन होता ना, त्यामुळे तर आता इथून पुढं मी ह्या माईकवरच बोलणार आहे. मित्रांनो, इथं क्लॉक टॉवरवर प्लेयर आहे ते, इथं मला बोंबललेला त्यांचा आवाज यायला लागला आहे. तर त्याला मी आता इथं चापटणार आहे बेकारमध्ये. हो का, इथं पुढंच एक प्लेयर आहे. हो काय दिसला का तुम्हाला? ह्याला बघा आता मी इथे हेडशॉट देणार आहे आणि मस्तपैकी लाल झणझणीत हेडशॉट मारलेला आहे आणि माझा इथं किल झालेला आहे. तर माझा जोडीदार इथं तास झालं कालावा लावला आहे, मला रिवाय दे रिवाय दे. तर पहिल्यांदा इथं मी रिवाय देतो माझ्या प्लेयर्सनी आणि पुढच्या कामाला जातो मी. इथं कुठं तरी प्लेयर आहे बघा, त्याचा मला आवाज येतोय दाना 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 हाय तर आहे, इथं कुठं तरी प्लेयर आहे 100% आवाज येतोय. तो जरा येऊ दे त्याच्याकडे. आता इथं लूट घेतो. काय समोरच आलाय बघा, आलाय समोरनं आलाय बघा इथं. आता त्याला रेटला, ओ काय हो रेटला बघा, ठोकला भाऊ. अरे वायच राहिला ते. ओ काय हो, हो का हरवला का, बेकार डॅमेज दिलं ह्या भाऊनं बी आपल्याला. पण ह्याचा आपण इथं सत्यानाश केला आहे. बरं झालं तो माझ्यापाशी येऊन मेला, मला कार 98च्या गोळ्या तरी गावल्या. माझ्या हातातून जो प्लेअर मरतो तो अमर होतो. आणि इथे एक प्लेअर आला आहे बघा अमर व्हायला, त्याला पहिला मारतो आणि मग प्लेयरासनी रिवाय देतो. त्याला मी शांततेत एकदम स्वर्गात पाठवणार आहे बघा. बाहेरच प्लेअर थांबला आहे. अरे भावा तुला एक दोन गोळ्या मारतो आणि तुला एकदम शांत मोक्ष लागेल तुला भाऊ. आणि ह्याला मी बघा मुक्त केला आहे, अमर केला आहे बघा, अमर झाला आता ह्यो प्लेअर. मित्रांनो, माईकचा आवाज खरंच लई क्वालिटी आहे बघा. पहिला आवाज आणि आत्ताचा आवाज बराच फरक आहे. कालच्यानं बघा मी जेवलो नाही माईक येणार आहे म्हणून, कारण व्हिडिओ बनवायचा होता. आणि व्हिडिओ जेव्हा बनवत होतो तेव्हाच फोन आला की बाबा तुमचा माईक आला आहे. ते 700 रुपये किंमत आहे बघा ह्या माईकची. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल या माईकची. लय खतरनाक भाऊने आपल्याला माईक दिला आहे. आपल्या मला बी सांगितलं एका जोडीदारानं, बाबा माईक एक असं असं घे, यूट्यूब बिट्यूब कर. तेव्हापासून मी डोक्यात आला आणि हे माईक घेतला.
तर मित्रांनो, हा माईक घेण्यासाठी मी बँकेतनं 700 रुपये कर्ज काढले आणि पैसे नव्हतं म्हणून माझ्या दोन चड्ड्या मी घाण ठेवलेल्या आहेत त्या. तर आत्ता मी बिना चड्डीचं खेळतोय बघा, मला अनकम्फर्टेबल वाटते. घामानं बघा मी चिप झालोय, माझी खुर्ची सगळी भिजल्या. मला एवढा घाम आला की माझा घाम वाहून कुत्र्यापाशी गेला आणि कुत्र्यानं तो पाणी म्हणून पेलाय. एवढं सगळं करतोय कारण यूट्यूब आम्हाला 2-4 रुपये देईल. घरातले म्हणतील सारखं मोबाईल बिबाईल करू नको, काहीतरी कामधंदा कर, काहीतरी कामावर जावं. आधी मी सेंटरिंगवर कामाला होतो, सेंटरिंगवर मला 500 रुपये हजेरी होती. आत्ता सध्या सगळे बंद आहे कारण यूट्यूब मी सगळे करतो, व्हिडिओ बनवायला टाईम लागतो. त्यामुळे काहीतरी तुम्ही भावांना सपोर्ट करा आणि मला आपल्या मराठी कम्युनिटीला पण मला वर न्यायचं आहे. तर मित्रांसमोर एक प्लेअर आहे, त्याला आपण हेडशॉट मारण्याचा ट्राय करणार आहे. बघूया हेडशॉट बसतोय का. तर आपला प्लेअर एक डाऊन केलेला आहे, त्याला आपण बघूया हेडशॉट बसतोय का. आणि इथं नॉक झालेला आहे पण हेड बसलेला नाही. आणि इथं माझा कार्यक्रम झालेला आहे, इथं आपणच अमर झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्हीच नवीन आहे, तुम्ही जुना आहे, तर करा सपोर्ट जरा तरी दावा.